हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आज आम्ही आलतो रानात सेलिब्रेशन करायला, कारण आपलं 11K complete झालेले आहेत बघा यूट्यूबचं, तुमच्या सपोर्टमुळं, आशीर्वादामुळं. आणि रानात येऊन मस्त असं हवेला सेलिब्रेशन वगैरे केलं. आणि तसंच म्हणलं रानात आलोय तर रानातली कामं पण करून घ्यावं. गेल्या वेळेस आलतो तर रानातलं निम्मच काम केलं आणि निम्म्यातनं पाऊस आला, तर निम्म अर्ध रान तसंच राहिलं बघा गवत काढायचं. मग आता काढून घेतोय. तर तिकडं बघा पाठीमागं त्यांनी मम्मी करतात कामं, इकडं गवत काढतात. आणि आता माझ्याकडं काम दिलंय की कडवंच्या काढायचं. तर हे बघा कडवंच्याच कडवंच्या आल्यात बघा. हे बघा सगळीकडे कडवंच्या आहेत. लय लय गावत्यात ना.
हा, तो ती झाड किती मामाच्या पाठीमागे.
हा, इकडं पण तिकडं मामा बसले तर. आणि हे कुटकुटी, हो कुटकुटी, ही कुटकुटी बघा. हे जी फुलं आहेत ना, ह्याचा मला ना वेल बनवता येतो बघा. ह्या फुलांचा येतो मला डोक्यात लावायला. हम्म हम्म
अगं तो की कडवंच्याचं झाड आहे.
झाड वेल आहे ती.
हा, वेल आहे. ही कडवंच्याच आहे, हे गवत आहे.
हा. हो, सेम सेम.
सागरला कडवंच्याचा आणि गवताचा फरक पडायला.
<laughs> गवत ठेवून जातात, कडवंच्याचा वेल उपटतात काय मग?
ही गवत तसंच ठेवून जाते पुढं. हा, नाही उपटत नाही, पण त्याला वाटतं कडवंच्याच.
म्हणजे हा दोन्ही ठेवतात तर कोणता का असं. हो का, हो का, इथं दोन्ही ठेवलं बघा. हो का, ही पण गवत आहे ना. हो का, इथं कडवंच आहे. हो का, त्यांनी ठेवलं.
हा, ती पण गवत.
हे उपटायचं हो का.
त्याला ओळखू येत नाही त्यातलं दोन्हीचं पण.
<laughs> तर चला आता मी काढून घेते कडवंच्या. आणि असं थोडं थोडं जागोजागी बघा, एवढ्याच टप्प्यात ना असलं गवत झालंय बघा. ही तसलं नका उपटो,
हे उपटत हे हातात घुसत ती उपट नाही.
असलं एवढ्या टप्प्यात झालंय. काय बघताय तसं? नाद नाही करत कोण करायचं तुमचा नाद. हा ही बघा किती पसरलाय. ह्याला लई कडवंच्या गावत्यान. गेल्या वेळेस ना मी पावसात कडवंच्या तोडलेल्या. गेल्या वेळेस आलतो ना तेव्हा पाऊस यायला लागला आणि घरी जायच्या टायमाला कडवंच्या गावल्या. तर त्या पावसात मी कडवंच्या काढत होती आणि खाल्ली भाजी आहे का नाही मम्मीनेच, कारण आम्हाला नाही आवडत कडवंच्याची भाजी. आता मी तोडणार आहे कडवंच्या. बघा हो का, ही नाही कडवंच्या, वेगळीच आहे ही. आव
I don't know.
काय
I don't know.
म्हणजे
I don't know.
<laughs> Propose करण्याचा तरीका बघा. माझ्यासाठी गवत आणून दिले कसं खाऊ. हो का, हो का कडवंच्या. तर एक कमेंट आली ती की आम्हाला 1 किलो कडवंच्या भेटते का तुमच्या रानात आहे तर. पण इतक्या आपण कडवंच्या नाही बरं का 1 किलो भेटण्याजोग्या. जेवढ्या आहेत तेवढ्याच काढून घेतोय आम्ही, जास्त काय नाही.
ते आम्ही बी खातो पाहुण्यांना बी देतो.
<laughs> आम्ही खातो थोडंसं असं प्यायला बरंच निघतात नाही का.
पण ह्या वेळेस निघते नाही.
ह्या वेळेस निघते जास्त आहे ना, ह्या वेळेस निघते म्हणजे आत्ताच्या टायमाला निघते. गेल्या वेळेस नेलते ना तेव्हा व्हिडिओ काढलेला, त्याच्यात होते थोडेसेच होत्या झाडं बारकी इथं.
झाड बारकी.
कशात झाड आलंय?
जास्त काय भेटत नाही तर. हो का, ह्याला शेंगा लागले बघा.
उपट उपट ते लांडग्याचं आहे.
लांडग्याचं झाड आहे ते. मग उपटलं. हे काय, ही उडीद, उडदाला शेंगा लागले बघा. हो का, किती मस्त आहे. आलाय बघा मस्त पैकी उडीद. आणि आळ्या आहेत काय? बिना चप्पलचं फिरतोय बघा आम्ही.
ही झाड कोणीच ओळखून दाखवायचं मग सांग बरं, तू पण सांग.
हो का, काय
कोणचं?
झाड दाखव ये इकडं.
कुठे झाड? दामाने चप्पल कोणीच नाही घातली बघा. काय झालं?
सांग.
चला आता कोणतं झाड दाखवतात काय माहिती.
थोडा हात वर घे खाली बरोबर.
ही ही ही.
चेहरा कट होतो. नाही.
नाही.
माझं टेलर उपटून काढलं.
हा, कुठे?
अरे थांब. अरे मी इथं आम्ही मग कुठे हे करत होतो.
कुठे? ह्याच सरीतनं पुढे गेलाय तुम्ही.
कुठले?
ह्या सरीतनं गेलाय तुम्ही काढत.
नाही का?
मग
ही सर नाही माझी. तर तीच झाड उपटून काढलं. काय?
मम्मीने हळू दाखवलं मला.
मी उपटून काढलं आणि त्याने ठेवलं होतं. हो, ह्याच्यावरच आळी बघ कसली आहे.
हा, हे काय लाल लाल आली काय या
आळ्या नाही ते त्या इथं. मला काय माहित बघ.
<laughs> आळ्याच आहे त्या. हो हो, किती एक आहे हो.
आळी ती. हो का, ह्यांनी हे झाड ठेवलेलं महाग.
मम्मी काय इधर तुझं रान मग पलीकडे तू ते कडवंच्या काढ.
आळी पडली. हा,
त्यात हा
इथले राहिलेलं.
मी आता कडवंच्या काढते. त्याला ही काय काढत नाही मी, कारण ही काढायलाच येणार नाही.
कुठलं काढ की तुझं तू काढ ना.
एवढंच आहे, एवढ्यातली एवढं ते आणि काढायला काय यायचं नाही.
हे कडा कडा परत.
तर इथं जास्त प्रमाणात ना केळीच आहे बघा. ही बघा, इथं पण केळी आणि इकडं खाली पण केळीच आहे.
तू काढ ना. इकडली लाईन काढतो. ही काढली मी आता, ही तुझी.
कोणाची? माझी.
हा तू काढ की, तुला काय होत?
मी आता कडवंच्या काढते ना.
कोणाच्या कोण दिलो तू चढवच्या कोण मी काय करू?
हे असं गोळा करून गव्हात ठेव.
तुम्ही गवत काढा.
हा
असं गोळा करून निर्मळ गव्हात ठेव म्हणजे टाकून
हा, हे टाकतात जागोजागी कुठे जास्त काढ.
अय माझ्यासारखे गवत कोण काढत नाही, तुम्ही काय बसा. ऐ मी एक नंबर गवत काढतो मित्रांनो. तर कुणाची इच्छा जर असली आमच्या रानात येऊन गवत काढायची इच्छा, तर मी सहकुशीने सगळ्यांची मनोभावाने इच्छा पूर्ण करेन. जर कोणाला कामाचा कटाळा आला असेल, कोणाचा हात दुखत असेल, पाय दुखत जर असलं, तर मी तुमची मन इच्छा पूर्ण करतो. माझ्या रानात या तुम्ही सगळ्यांनी, तुम्ही थकवाच गायब करतो, आहे का नाही? तसं काय नाही बरं का, सगळ्यांना खुरपीन काय देतो करायला. होय जिटे, मी म्हणलं सगळ्यांना जर थकवा जर असला असेल, अंग हात पाय जर दुखत असलं,
हा, तर आमच्या रानात शेतात येऊन तुम्ही कडवंच्या काढू शकता.
गवत काढू शकतात. हा.
मनाची इच्छा पूर्ण होऊ शकते, तशी काय नाही.
ते बघा कसं ओढतंय.
होतं. थोडं थोडं लय नाही.
बरं जरी मला करू दे.
चांगलं लागत.
मामा बसला तिकडं काय हा.
कंटिन्यू ठेवा आता.
कंटिन्यू करा.
कॅमेरामन बस करा.
कॅमेरामॅन बस करा, काम बघा.
आता गवत काढा.
काय माहिती का, शूटिंग करत असल्या मला लय काम भेटन.
ए, एका जागेवर कुठनं तर शेजारी काढ.
ही काय असं लाईन धरती.
कडवंची तुला कळतात का? कडवंची म्हणजे काय? हम्म.
एवढी मोठी कॅरी बॅग आता मी भरणार आहे.
भरते का बघ हो का.
ऐका की, आपण सगळ्या शेतात कडवंच लावून त्याचा बिझनेस करू.
हम्म? हो.
कसं काय प्लॅनिंग?
कडवंच्या कशा आहे त्या माहिती आहे का?
हा.
हा.
100 रुपये पावशेर आहे.
हो.
100 रुपये पावशेर कडवंचे आहेत बघा.
400 रुपये किलो.
हा.
400 रुपये किलो आहेत का कोणा?
पण मला नाही आवडत खायला.
का?
आम्हाला दोघांना, आपल्या दोघांना बी नाही आवडत.
तुला आवडत नाही मग मला आवडत नाही का? असं होऊ शकतं का?
गेल्या वेळेस काय?
म्हणजे तुला जे आवडत नाही मला ते आवडत नाही. अरे मी असं बोट चाटू चाटू खाल्ल्यात कडवणच्या, तुला माहिती आहे का?
हा बघा, खाल्ला का हो मग नाही त्या दिवशी केलं त्या? बघा, एकट्यानेच खाल्ल्यात.
ग बस की. जर तुझ कडवणच्या काढत बस.
लय आहे हो एका याला.
मग तीच असते, त्याच यायला लय. मग मी तर काढतो गवत धर.
हो का, ही बघा ना, कवा तुटले काय, हो का, सुकून गेले तर ह्याला फुलं आले हो.
मग त्याला वलदार असतं की हय मम्मी, वलदार असल्यावर काय नाही का होत, काय सुद्धा होत. तर उडीद चला चांगल्या शेंगा लागल्यात. हा, हे काय शेंगा भरपूर लागल्यात घ्या चांगल्या. आता शेंगा भरपूर अशा लागायला लागल्या. आता खाली जायचं, आता खाली परत जायचं तिकडं खालच्या रानात बी जायचंय. खालच्या रानात कोण जायचं? खाली बीच आहे ते.
कडवंच्या.
मग काय त्या खालच्या पट्टीत बी आहेत की, तिकडे जायचंय खालच्या रानात गेले.
आता मला कामच आहे कडवंच तोडायचं.
मग कडवचे तोडगे तिकडं नाही तोय तिकडं.
खालच्या पटीत कुठं नाही त्यातच आहे.
उपट उपट. मग ते गवत काढून टाक, एवढाच टप्पा लय गवताचा आलाय आपल्याला, माहितीये का?
हे तुम्ही काढता का? उता कुठं कुठं आहे हे मी काढते शेजारी.
कसलं?
हे असं कुठं कुठं आहे हे तुम्ही काढता का?
मग मी काय करतोय?
काढा.
आणि तू का त्याच लाईनीत शिरली?
मग हे काढते का असलं?
मी इकडलं काढलं की माझ्या लाईनीतलं. तू काढ. होय सेठ, होतंय का
कृपया मला काम सांगू नयेत, मी कडवंच तोडत आहे.
होय.
<laughs> मग काय तर.
कृपया मला काम सांगू
कृपया लय बिझी झाली कामात ती, माहिती का?
कृपया मला कोणीही कामे सांगू नये.
होय.
मी फार बिझी झालेली आहे.
हा.
ना ना मी एकच काम.
हा. नीट खाली पायाला दगड पिगड बांध, जाशील वाऱ्याने उडून.
काय मग ते बघा ना किती आले कडवंच.
ती कडवांचेच कडवांचे.
एकाच ह्याला धर, ह्याकडं त्याकडं.
त्या कोंबड्या निमा टोचा येत आणि निमा तिथं जाते.
तुम्ही मायापाशी काय येता? तुम्ही जावा ना, काम करा ना.
होय.
का मायापासून हलू वाटत ना? सब कुछ समजती है.
हा?
ते काही लाईन धरली मी.
ऊसासारखं फुटतंय ही.
हा.
ऊसासारखं फुटतंय.
होय.
ना तेव्हा ती बघा.
ते गवत ते लय फुगत माहिती का? हे गवत आहे ना, हे गवत बघ की याला मुळ्यात तर बघ की कसले निबर आहेत.
ही ऊस असतो का ना ऊस, तसंच फुटतंय.
काढ बरं आता.
हो, हो, का?
त्याला बघ की मुळे कसे फुटते ह्याच्या.
हम्म.
हम्म?
त्याला काय म्हणते ती आपल्याला माहिती.
गवतच म्हणते त्याला, काय म्हणायचं त्याला? अरे ह्याच्या मुळ्या खाली जर राहिली तर मुळे तर गवत उगवून येतंय. सुटे बघ ही आळी बघ कशी हलते. आळीचं काय नाव आहे बुवा? हं?
आळीला नाव नसतं, आळी जास्त.
आळी नसते, आळीचा प्रकार असतो. तर दर काढवांच्या काढ. चला बाय बाय.
बाय बाय. आम्ही काढतो कडवंचा.